आता डायट प्लॅन काय आहे, साधा सोपा आहे, खूप पुष्कळ लोकांना माहीत आहे. आम्ही सांगितलं कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा, दोन वेळा जेवा. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा आणि पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चाला. चाल तुम्हाला चालणं शक्य असेल तर चालणं, नाही तर मग सायकल करा किंवा पोहा, कुठलाही व्यायाम करा पंचेचाळीस मिनिटं. हा आमचा साधा सोपा डायट प्लॅन किंवा जीवनशैली बदल आहे. आता कुठलाही तुम्ही जीवनशैली बदल केला त्यानंतर काय परिणाम होतात तुमच्यावर ते फार महत्त्वाचं आहे. तर तुमच्यावर चार परिणाम होतात आणि ते परिणाम तुम्ही स्वतः स्वतःचे मोजू शकता. म्हणजे नुसतं मला बरं वाटलं, छान वाटलं हे तर ठीक आहे, हे सब्जेक्टिव्ह आहे. तुम्ही माझ्यासमोर म्हणाल एखाद्याला की चांगलं वाटलं, पण मी माझी पाठ फिरताच म्हणाल की नाही बुवा, काहीच फरक नाही पडला. मग चार गोष्टी घडतात. एक आहे वजन कमी होतं, दुसरं आहे तुमचं पोटाचा घेर कमी होतो, ढेरी कमी होते, तिसरं आहे तुमचं H B A one C कमी होतं. H B A one C म्हणजे काय? ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन, म्हणजे गेल्या तीन महिन्याचं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज जे असतं ते कमी होतं. आणि चौथं तुमचं फास्टिंग इन्शुलिन कमी होतं. आता हे चार जे पॅरामीटर्स आहेत, ऑब्जेक्टिव्ह पॅरामीटर आहेत, हे तुम्ही स्वतः मोजू शकता. आणि बऱ्याच वेळा लोक माझ्याशी वाद घालतात की बाबा मग दर चार तासाला खावं का दोनदा खाणं चांगलं. तर मी म्हणतो मी जे सांगितलं आहे तुम्ही स्वतःचे हे चारही पॅरामीटर्स मोजा, तीन महिने मी सांगतो ते करा, हे चार पर्यंत काय होतं ते बघा, त्याच्यानंतर दुसरं काही तुम्हाला करायचं ते करून पहा आणि त्यांनी काय परिणाम होतो तेही पहा. मला खात्री आहे की माझ्या डाएट प्लॅननी आम्ही जे सांगतोय त्यांनी हे चारही गोष्टी तुमच्या घडतात. आणि असं जर घडत असेल तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की आरोग्यासाठी वाईट घडतंय म्हणून. त्यांना असंच म्हणावं लागेल की आरोग्यासाठी चांगलं घडतंय म्हणून. आता मी जे सांगतो ते काय आभाळातून पडलंय का कुठून, ते काय रॉकेट सायन्स आहे का? नाही. हे साधं सुधं दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत हे पूर्णपणे भारतीय आहे, परंपरेवर आधारित आहे, धर्मावर आधारित आहे, वेदांवर आधारित आहे, आयुर्वेदावर आधारित आहे. हे काही कुठलं पाश्चात्य शास्त्र नाही. आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवावे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आयुर्वेदाने असंही सांगितलं आहे की जसं तुम्ही अग्निहोत्र पेटवता, सूर्योदय आणि सूर्यास्त दोन वेळा पेटवता, तसं जठराग्नी प्रज्वलित झाला की दोन वेळा जेवा असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. वेदांमध्ये असा उल्लेख आहे की जी व्यक्ती दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता, मग पुण्य कमवायचा एवढा सोपा मार्ग काय असेल? दोन वेळा जेवा आणि पुण्य कमवा. कारण आपल्याकडे दोनदा जेवणाचीच पद्धत होती. हे कधी सुरू झाला प्रॉब्लेम? जेव्हा ब्रिटिश भारतात आले, त्यांनी काय केलं, चहा आणला बरोबर, आणि चौका चौकामध्ये चहा बनवायचे आणि फुकट वाटायचे. आणि फुकट दिलं तर आपले लोक काही पण घ्यायला तयार असतात.
तेव्हा तर फुकट दोन कप पिला असेल चहा, आज पाचशे रुपये किलोने विकत घेतात तोच चहा. मग चहा नव्हता, त्यामुळे बिस्किट नव्हतं, खारी नव्हती, ब्रेड नव्हता, टोस्ट नव्हता, काही नव्हतं. लोक दोन वेळा जेवायचे आणि तेव्हा तब्येती ठीक असायच्या. आता गेल्या शंभर दोनशे वर्षात हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. बरं, आत्तापर्यंत जुनं सगळं सांगितलं. डॉक्टर मॅटसन नावाचा एक संशोधक आहे जो इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शन विषयातला फार मोठा अभ्यासक आहे. त्यांनी असा अभ्यास केला की दिवसातून किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो. आणि काय म्हणतो डॉक्टर मॅटसन, त्याचा निष्कर्ष असा आहे की जगात सध्या जे प्रचलित आहे तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे, मॅटसन म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर हे अनैसर्गिक आहे असं मॅटसन म्हणतो. कारण मनुष्य प्राण्यांनी इतक्या वेळा खाणं हे अनैसर्गिक आहे. का बरं? जेव्हा माणूस पृथ्वीवर आला तेव्हा तो कसं कसं तो खात होता, त्याला काय मिळत होतं खायला? त्याला फक्त शिकार करून खाणं एवढंच माहिती होतं. त्याला झाडावर चढता येत नव्हतं, त्याला शेती करता येत नव्हती, त्यामुळे त्याला शिकार करून खाणं एवढंच माहिती होतं. आणि मग जेव्हा तुम्हाला शिकार करून खायचं आहे तेव्हा शिकार काही तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरला समोरून उभं राहणार नाही हरिण, मला मार आणि खा. तेव्हा पळावं लागायचं, शिकार करावी लागायची. आणि त्यावेळेला आज खायला मिळालं तर दहा दिवसांनी खायला मिळायचं. त्यामुळे आपलं शरीर हे उपाशी राहण्यासाठी जन्माला आलेलं आहे, अति खाण्यासाठी जन्माला आलेलं नाही, हे लक्षात ठेवा. या जगामध्ये जेवढे लोक उपाशी राहण्यामुळे मेले त्याच्या कितीतरी पटीने जास्त लोक खाऊन मेलेत, हे लक्षात ठेवा. पण उपास केल्याचे किती फायदे आहेत? दोन हजार सोळाचं जे नोबेल पारितोषिक मिळालं जपानी शास्त्रज्ञाला, कशासाठी मिळालं? त्यांनी असा शोध लावला की जेव्हा तुम्ही उपाशी राहता तेव्हा तुमच्या शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात, असा शोध लावला. त्याचं त्याला नोबेल प्राईज मिळालं. म्हणजे जेव्हा तुम्ही दोन वेळा जेवणार, तुम्ही समजा एकला जेवले नऊला जेवले, तर रात्री नऊ ते सकाळी एक, सोळा तासाचा गॅप पडतो, इतका मोठा उपवास होतो. त्यावेळेला तुमच्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खाणार आहेत. त्यामुळे या डाएट प्लॅनमुळे कॅन्सर प्रिव्हेन्शनला देखील मदत होणार आहे, हे लक्षात ठेवा.